नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये अक्षय रमाला जे ग्रीटिंग्स कार्ड त्याने रमाची माफी मागण्यासाठी पाठवलेले असते ते दाखवतो आणि रमा, हे मी तुला माफी मागण्यासाठी पाठवले होते आणि जे इन्शुरन्सचे पेपर आहे ते मी जर अचानक मला काही झाले तर माझ्या नावाची जी प्रॉपर्टी आहे ती सर्व तुझ्या नावावर व्हावे आणि तुला माझ्या हक्काचे सर्व हक्क तुला मिळावेत असे लिहून ते व्हील मी तुला पाठवले होते. तेव्हा ते ऐकून रमाला खूप वाईट वाटते. रमा म्हणते की आओ, मी त्यांच्यावर अगोदर विश्वास ठेवला नव्हता. मी त्यांना असे सांगितले होते की अगोदर या विषयावर आम्ही दोघांमध्ये चर्चा करू आणि मग काय निर्णय घ्यायचा तो घेऊ. त्यावर त्या मला म्हटल्या की मी अक्षयला सांगते तेव्हा तो तुला भेटण्यासाठी नक्की येईल. तेव्हा मी तुमची खूप वाट बघितली, परंतु तुम्ही मला भेटण्यासाठी त्यावेळी आलात नाही. आणि जेव्हा तुम्ही त्या दोघी मला भेटण्या अगोदर आदल्या दिवशी मला भेटून गेले होते आणि काय म्हटलात होता ते तुम्हाला आठवते का? त्यावेळी अक्षय रमाला म्हटलेलं असतो की जोपर्यंत रमा तुम्हाला माफ करत नाही तोपर्यंत मी येतच राहणार. मग ज्या दिवशी हे पेपर्स माझ्याकडे आले तेव्हा तुम्ही आलेच नव्हते, तेव्हा माझा असा मोठा गैरसमज झाला. तेव्हा अक्षय म्हणतो की त्याच वेळेस मग माझा अपघात झाला होता. 100 फुगे घेऊन मी तुझ्या घरी माफी मागण्यासाठी येत होतो आणि त्याच दिवशी माझा अपघात झाला. तर अक्षयला ते अपघाताचे क्षण आठवतात. तेव्हा रमा अक्षयला सॉरी बोलते आणि खरंच मला याबद्दल माहितीच नव्हते. मी तुम्हाला बोलण्यासाठी आणि भेटण्यासाठी खूप प्रयत्न केले, परंतु कुणी मला त्यावेळी तुम्हाला भेटूनसुद्धा दिले नाही, म्हणजे खास करून आई आजीने. आणि फोन केला तर रेवाने उचलला आणि मी अक्षयच्या रूममध्ये आहे, तो झोपलेला आहे असे तिने मला खोटे सांगितले. रेवाने मला असे सांगितले होते की ऑफिसच्या कामासाठी तुम्ही दोघेजण बाहेर जाणार, त्यामुळे तुम्ही मला भेटू शकत नाही असे तिने सांगितले. आणि जेव्हा मी आईला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले तर त्यावेळी तुम्ही दोघे तिथे एकमेकासोबत दिसले आणि प्रेग्नेंट असल्यासारखे मला दाखवत होती. तुमच्याविषयी माझ्या मनामध्ये खूप असे गैरसमज तिनेच वाढवले आणि एक व्हिडिओसुद्धा तुमचा एकत्रितचा तिने पाठवला होता. मग माझा कसा विश्वास बसणार? तेव्हा अक्षयच्या डोळ्यात पाणी येते आणि मी हॉस्पिटलमध्ये होतो तेव्हा माझ्या फोनमधून ती काय काय करत होती खरंच मला काहीच माहिती नव्हते असे अक्षय म्हणतो. तेव्हा रमा म्हणते की माझ्या मनामध्ये खूप चुकीचे असे भरवण्यात आले आणि त्यानंतर तुमचा मला फोन आला आणि तुम्ही मला असे म्हटलात की मी जे काही कागद तुला पाठवलेले आहे त्यावर तू सह्या कर. त्यावेळी मी तुम्हाला विचारले होते की ते कागद तुम्ही पाठवले का तेव्हा तुम्ही त्यावेळी हो म्हटलात होता. तुम्ही असे सुद्धा म्हटलात होतात की मी तुला आत्ता भेटू शकत नाही, तू फक्त त्या कागदावर सह्या कर. त्यामुळे मला आणखीन राग आला आणि रागाच्या भरात मी त्या पेपर्सवर सह्या करून टाकल्या, कारण मी तुम्हाला नको होते म्हणून मी तुमच्या आयुष्यामध्ये का राहावे यामुळे. आणि ते पेपर्स घेऊन मी जेव्हा इकडे घरी आले त्यावेळी रेवा तुमच्या खांद्यावर डोके ठेवून झोपली होती. मी नसताना तुमच्या आयुष्यामध्ये सर्व सुरळीत चालले हे बघून मला आनंद होईल का? आणि ते बघून त्याच धक्क्याने मी त्यावेळी घरातून निघून जात होते आणि त्याचवेळीस मला आई भेटल्या आणि आईने ते पेपर्स बघून मला सर्व सत्य सांगितले आणि त्यावेळी घडलेले सर्व क्षण रमा अक्षयला सांगते. आणि त्यावेळी मला सर्व खरे समजल्यामुळे मी या घरामध्ये राहण्याचा निर्णय घेतला. तर अक्षयला रेवाची खूप तडीक येते आणि तो रागाने दात खात रेवावर धावून जायला जाणार. तेव्हा रमा म्हणते की काय करता, म्हणून रमा अक्षयला अडवते. रागाच्या भरात आपल्याला काही करायचे नाही, त्यामुळे काही नाटक आहे ते तुम्हाला सुरूच ठेवावे लागेल. तर अक्षय म्हणतो की नाही, मी आत्ताच्या आत्ता त्या रेवाला हाताला धरून घराच्या बाहेर काढतो. आणि ते सर्व ऐकून अक्षयची अवस्था मात्र खूपशी दयनीय झालेली असते, तो ऐकायला तयारच नसतो. त्यानंतर इकडे जान्हवी आपल्या रूममध्ये आनंदचे डोकं हे दाबून देत असते. तेव्हा ती आनंदला विचारते की बेबी, आयुष्यामध्ये हॅपीनेस हा इतका कमी का असतो रे? तेव्हा लगेच आनंद म्हणत असतो की आपण रिअली आयुष्यामध्ये जास्त आनंदी राहू शकत नाही, कारण गोष्ट सांगतो तुझा आवडता पदार्थ कोणता? तेव्हा जान्हवी म्हणते की रसगुल्ला. तेव्हा आनंद म्हणतो की तुला जर रोज रोज रसगुल्ला खाण्यासाठी दिला तर? तेव्हा जान्हवी म्हणते की नाही अरे, रोज रोज जर मी तो रसगुल्ला खाल्ला तर त्याची चवच मला लागणार नाही आणि मग बोर होईल. तेव्हा आनंद म्हणतो की मग मला तुला हेच सांगायचे की दररोज जर आपल्या आयुष्यामध्ये आनंद आला जर तर त्याची किंमत आपल्याला राहणारच नाही. तेव्हा आनंद म्हणतो की आपलं जीवनसुद्धा हे त्या रसगुल्ल्यासारखेच आहे. जेव्हा तो आपल्याला भेटतो ना तेव्हा रसगुल्ल्यासारखा त्याचा रस हा आपल्या मनापासून चवीने खायचा आणि एन्जॉय करायचा, आणि हाच माझा सांगण्याचा उद्देश आहे. तेव्हा जान्हवी खुश होते आणि बेबी, मला असे वाटायचे की या घरामध्ये फक्त मी स्मार्ट आहे, परंतु तू सुद्धा. तेव्हा आनंद खुश होतो. त्यानंतर इकडे अक्षयला खूप ते ऐकल्यानंतर त्रास होत असतो. तर रमा म्हणत असते की प्लीज तुम्ही काहीतरी खाऊन घ्या, तुम्ही खाल्ले नाही म्हणून तुम्हाला हा सर्व त्रास होतो. तेवढ्यात रेवा धावत येते आणि अक्षय तुला काय झाले असे विचारते. तर तो रेवाचा हात झटकण्याचा प्रयत्न करतो आणि तिथे सोफ्यावर बसतो. तेव्हा रमा म्हणते की मी तुमच्यासाठी काहीतरी खायला घेऊन येते.
रेवा विचारते की अक्षय काय झाले, तू माझ्यावर असा का रागराग करतोस? तेव्हा अक्षय रेवाला चांगला धमकवणार असतो, परंतु त्याला रमाचे जे काही सांगितलेले असते की आपला नाटक हे आपल्याला चालूच ठेवावे लागेल, त्यामुळे आता शांतच राहायचे, म्हणून तो शांत राहतो. तेव्हा रमा ही अक्षयला खाण्यासाठी घेऊन येते, तर रेवा आपल्या हातामध्ये घेते आणि अक्षयला भरवणार. त्याच वेळेस अक्षय मनामध्ये तिच्याकडे बघत म्हणतो की रेवा, तुझे हे प्रेग्नेन्सीचे नाटक आहे ना, ते लवकरच मी बाहेर काढतो, त्यामुळे मी जरा थांबेल आहे. आणि नाईलाजाने तो रेवाच्या हातचे म्हणजे हाताने ते खात असतो आणि रागाने तिच्याकडे बघत असतो. त्यानंतर इकडे अभि आपल्या रूममध्ये फोनवर कुणाशी तरी बोलत असतो आणि ते ऐकून त्याला धक्का बसतो आणि मी उद्याच लगेच तुम्हाला भेटायला येतो असे तो फोनवर सांगतो. त्यानंतर इकडे शशिकांतसुद्धा आपल्या रूममध्ये फोनवर बोलत असतो आणि तिथे रेवा येते आणि बाबा बाबा करत असते. तेव्हा फोनवरून बोलणे झाल्यानंतर रेवा ही शशिकांतला सांगत असते की आपण रमा आणि अक्षय यांना जे डिव्होर्स पेपर पाठवले होते त्यावर रमाने सह्यासुद्धा केल्या आणि त्या दोघांमध्ये त्यावरून भांडणसुद्धा झाले. तर ते ऐकून शशिकांतला खूप आनंद होतो आणि पुढे मी त्या दोघांचे ते भांडण ऐकतच होते, परंतु तेथे तुमची बायको त्या सीमा काकू आल्या, त्यामुळे पुढे काय झाले ते मला ऐकताच आले नाही. तेव्हा शशिकांत खुश होऊन रेवाला ते पेपर्स कुठे आहे असे विचारतो. रेवा म्हणते की अक्षयच्या रूममध्ये, तर शशिकांत लगेच अक्षयच्या रूममध्ये येतो आणि कपाटामध्ये उचकायला लागतो. तर त्याच वेळेस तेथे खाली त्याला ते पेपर्स सापडतात आणि त्या दोघांच्या सह्या त्यावर बघून त्याला तर आणखीन आनंद होतो आणि ते पेपर्स खिशामध्ये घालून याची कॉपी काढून हे पेपर्स आहे ते ते ठेवून देतो, म्हणजे कुणाला संशय येणार नाही असे बोलून तो बाहेर जायला निघणार. तो सीमा आतमध्ये येते रमाला आवाज देत आणि शशिकांतला त्या रूममध्ये बघून तिला तर धक्काच बसतो. सीमा विचारते की तुम्ही येथे काय करता? तेव्हा शशिकांत म्हणतो की रूम जरी माझ्या मुलाची असली तरी घर मात्र माझेच आहे, त्यामुळे मी या रूममध्ये येऊ शकत नाही का? तेव्हा शशिकांत म्हणतो की मला ना येथे एक गंमत सापडली. तेव्हा सीमा विचारते की काय? तर शशिकांत म्हणतो की वेळ आल्यानंतर मी ती नक्की दाखवेल. तुझ्या सुनेला जी मस्ती आली आहे ना ती कशी जिरवतो ते बघ, आणि सून आणि सासू मिळून जे कारस्थानं करतात ते कसे उलटवतो ते बघतच राहा तुम्ही, कारण तुला माहितीच आहे की मला खेळायला नाही तर खेळवायला आवडते असे बोलून शशिकांत बाहेर निघून जातो. तर सीमा ही टेन्शनमध्ये येते. त्यानंतर रमा आणि अक्षय आपल्या रूममध्ये येतात. तेव्हा रमा ते कागद बघते आणि हे कागद येथेच पडलेले आहे असे अक्षयला म्हणते. तेव्हा अक्षय रागाने म्हणतो की ते अगोदर जाळून टाक, फाडून टाक किंवा पुरून टाक. तेव्हा रमा ते कागद फाडते आणि बाहेर फेकून येते. तर अक्षय रमाला म्हणतो की आपल्यामध्ये पुन्हा डिव्होर्सचा शब्दसुद्धा निघता कामा नये आणि रमाला तो पुढे काय करायचे याबद्दल प्लॅन सांगतो. तर दुसऱ्या दिवशी सकाळी अक्षय तयार होतो आणि जायला निघतो. तर रेवा खाली येते. मला सुद्धा तुझ्यासोबत ऑफिसमध्ये यायचे असे रेवा म्हणते. तेव्हा अक्षय म्हणतो की अगं तू घरी बसून आराम कर, ऑफिसला येण्यासाठी काही गरज नाही, कारण मी ऑफिसमध्ये नाही तर दुसऱ्या कामासाठी बाहेर जातो. तेवढ्यात रमासुद्धा तयार होऊन येते आणि मला आईकडे सोडता का जाता जाता, असे ती अक्षयला म्हणते. अक्षय म्हणतो की नाही, मी वेगळ्या कामासाठी दुसरीकडे जातोय, त्यामुळे मी तुला नाही सोडू शकत, असे तो मुद्दाम रमाला म्हणत असतो आणि मुद्दाम रेवा आणि शशिकांत समोर भांडण्याचे नाटक करतात. तेव्हा अक्षय हात जोडून म्हणतो की बायको आहे ना, त्यामुळे तुला कायमची मी माहेरी नेऊन सोडतो. तर ते दोघे बाहेर निघून जातात. तेव्हा मात्र शशिकांत आणि रेवा ते बघून खुश होतात. तर हे दोघे गाडीत येऊन बसतात. तर रमा विचारते की तुमच्या डोक्यामध्ये नेमकं काय चालले? तर अक्षय म्हणतो की मला त्या रेवाच्या डॉक्टरबद्दल जरा संशयच येतो. रमा म्हणते की आओ, त्या रेवासारखे मला अख्खे जग हे खोटे नाही वाटत. तेव्हा अक्षय म्हणतो की मग मागे तुला ती रेवासुद्धा खरी वाटत होती आणि दिसते तसे नसते म्हणूनच जग फसते. तेव्हा रमा विचारते की मग हे सिद्ध कसे करायचे? अक्षय म्हणतो की तेच तर सिद्ध करायचे आणि त्यासाठी आपल्याला आपली ओळख लपवावी लागेल. तेव्हा रमा म्हणते की आओ, पण ते आपल्याला ओळखतात, मग ते आपल्याला कशा सांगतील? तर अक्षय म्हणतो की चल, मी तुला सर्व काही सांगतो. तेव्हा शशिकांत रेवाला विचारतो की अक्षय बायकोला माहेरी सोडायचे म्हणले इतका का रागवला असेल? तेव्हा रेवा म्हणते की मी जर माझ्याबरोबर अक्षयला चल म्हणले तर तो असा रेडी असतो. तेव्हा शशिकांतला मात्र ते डिव्होर्स पेपर त्याने रूममध्ये जाऊन कसे मिळवले हे क्षण आठवतात आणि तो रेवाला म्हणतो की रेवा, चल माझ्याबरोबर. त्यानंतर इकडे रमा आणि अक्षय आपला मस्त असा लुक बदलतात आणि मोठ्या स्टाईलमध्ये ते हॉस्पिटलमध्ये येतात. आणि मित्रांनो, आपली रमा त्या स्टाईलमध्ये खूपच सुंदर दिसत असते आणि अक्षय फोटो काढतच हॉस्पिटलमध्ये येत असतो आणि डॉक्टरच्या कॅबिनमध्ये येतात. तर डॉक्टर विचारतात की तुम्ही कोण आहात? तेव्हा अक्षय आणि रमाकडे त्या बघू लागतात. रमाने आपल्या चेहऱ्यावर पूर्ण तो ओढणीचा घुंगट घेतलेला असतो आणि ती हसत असते. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये डॉक्टर विचारतात की तुम्ही कोण आहात? तेव्हा अक्षय म्हणत असतो की तुम्ही आम्हाला असे सर्टिफिकेट लिहून द्या की माझी जी काही बायको आहे ती प्रेग्नेंट आहे आणि खूप काही पैसे तो डॉक्टरला देऊ करतो. त्यानंतर इकडे पार्वती आजीच्या कॅबिनमध्ये एक माणूस आलेला असतो आणि तो पार्वती आजीला सांगत असतो की तुमच्या विरुद्ध आमच्याकडे ही तक्रार आली, त्यामुळे तुमच्या विरुद्ध आम्हाला कारवाई करावी लागेल. तर पार्वती आजी विचारते ही तक्रार केली कोणी? तेव्हा तो माणूस सांगत असतो कावेरी, पंकज आणि मंगला कसबे यांनी. तेव्हा मात्र अभिसुद्धा तेथेच असतो आणि पार्वती आजी अभि यांना तर धक्का बसतो. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब.